नमस्कार, मनाली's फूड फॉर सोलमध्ये आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. puladeshpande यांच्या हसवणूक या पुस्तकातल्या माझे खाद्य जीवन या लेखाचे आपण अभिवाचन करतोय आणि आज त्यातला चौथा आणि शेवटचा भाग आपण सादर करतोय. मला माझी प्रकृती बिघडल्याचे निदान चटकन होते. चौपाटीवर जाऊन सुद्धा भेळ न खाता ज्या दिवशी मी परत येईल त्या दिवशी मी म्हणेन की आता वय झाले, जपले पाहिजे. आणि मग कदाचित मला फलाहार करावा असंही वाटू लागेल. आता फळे खाल्ली पाहिजेत असे वाटायला लागले की वय होत आले असे मानायला हरकत नाही. मोसमात आंबे सोडले तर फळ या गोष्टीशी माझे जमले नाही. त्याची नावड आहे असं नव्हे, आंब्यात आंबा हापूसचा म्हणून मी खातो, पण मला सर्वात आंबा आवडतो तो कारवारचा काळा इशाळ, त्या खालोखाल गोव्याचा माणकुराद, लंगडा, दशेरी हे उत्तर भारतीय लोक ठीक आहेत एवढेच. फरणात कधीमधी. पण आंब्याच्या आमरसापेक्षा आंब्याच्या बारक्या घोटांचे सासव हा प्रकार मात्र खायला कारवारी घरातच गेले पाहिजे. तीच गत कैरीच्या कारवारी लोणच्याची. गोव्याचे रसगोळे केळे सोडले तर केळ्यात खायचे ते काय? शिकरण ही तर आयत्या वेळी उपटलेल्या पाहुण्याची बोळवा बोळव आहे. संत्री नागपूरची आणि ती देखील मोसमात फार तर एकदा दोनदा. द्राक्षात फकडी बिनबियांची. सफरचंद केवळ ऐट म्हणून खायचे. अंजीर पुण्याला गेलो आहो म्हणून. सीताफळ हे मात्र माझ्या आवडीचे. पेरूशी माझं जमत नाही. बोरे आणि जांभळे शाळेत असताना खाल्ली तशी पुन्हा लागली नाही. आणि पोपया हा फळातला खाण्यावळीतला आमरसात केवळ तोतया म्हणूनच उपयोगी. मोसंबी शक्य तितकी घरात येऊ नये याची मी खबरदारी घेतो, कारण त्या फळाचा आजाराशी संबंध आहे. चिकू फ्रूट सॅलड नामक फळांचा चिखल करतात, त्यात केवळ रंग जमवण्याच्या लायकीचा. सफरचंदाचेच नासपाती, बाबूओशा वगैरे चुलत घराण्यातले भाऊबंद आहेत, त्यांनाही मी टाळतो. थोडक्यात म्हणजे फळे आणि आरोग्य या गोष्टींचे असे काही नाते जमले आहे की खाण्याच्या मैफलीत ही मंडळी केवळ आपला शिष्टपणा घेऊन मिरवतात. <clears throat> अजूनही स्वयंपाकघरातून लसणीच्या फोडणीची पळी कशात तरी जाऊन चुरचुरली, पाटावरच्या चटणीचा वास घुमला, चुलीतल्या राखेत बांगडा घुसला, दाराशी कणसे भाजणाऱ्याची शेगडी पेटली, आंबेमोहराचा उकळता सुगंध दरवळला की आत्मा आणि कुडी हातात हात घालून रिंगण धरतात. सारे ब्रह्म अन्न ब्रह्म होऊन बिनटते. आता पळांची युगे होतात. माझ्या सुखाची कल्पना एकच आहे. आदल्या रात्री 4-4:30 वाजेपर्यंत गाण्याची मैफल रंगलेली असावी. सकाळी 10 वाजता उठून 2 वेळा चहा झालेला असावा.
हवा बेताची गार असावी. हातातली एखादी लेखकावरून जीव ओवाळून टाकावा अशी कादंबरी संपत आणलेली असावी. ती वाचून शेवटले पान उलटता उलटता 12 12:30 व्हावे आणि आतून तव्यावर पडलेल्या सरंग्याच्या तुकड्याने साद घातल्यासारखा स्वाद घालावा. 2 मिनिटात आंघोळ उरकेपर्यंत पाने मांडली जावी आणि क्षणार्धात आंबे मोहोर भाताच्या वाफ्याने ताट खुलून जावे. यथेच्छ भोजन व्हावे, मस्त पान जमावे. इब्राहिम जर्द्याचा तोंडात गिलावा व्हावा, गार पाणी प्यावे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कुणीही उठवू नये. कधी कधी देवाजी करुणा करतो आणि हे असे घडतेही. त्या दिवशी मी इतका आनंदात असतो की संध्याकाळी बायकोबरोबर इमानी आणि सालस नवऱ्यासारखा फिरायला देखील जातो आणि विश्वास ठेवा अगर ठेवू नका, तिला वेणी देखील घेऊन देतो. बुद्धालाही सुखाची किल्ली सापडती तर तो निर्वाणीच्या मागे लागला नसता. बोधिवृक्ष कधी घरातल्या तर कधी बाजारच्या चुलीजवळ आहे हे शुद्धोधनाचा मुलगा असूनही त्याला कळले नाही. कसे करावे? त्या बिचाऱ्याने सेकंड लँग्वेज पाली घेतली होती आणि ओदन म्हणजे भात हे संस्कृतात आहे, पालीत नसावे. ते कळते तर भाताचा ढीग आणि बांगड्याची आमटी ओरपीत तो मत्स्यम शरणम गच्छामी म्हणत म्हणत निर्वाणात पोचला असता. दाराशी आलेल्या यमदूताच्या नाकात जर झणझणीत लसणाची फोडणी गेली तर तो खाणारा वरचा आपला हात निश्चित खाण्यावर नेईल. स्वर्गात अमृत असेल पण लसणाची फोडणी दिलेली आंबाडीची भाजी कुठून असणार? कांदा लसूण खाण्याचे भाग्य देवांच्या नशिबी नाही. तर अशीही आपण पुलंच्या हसवणूक या पुस्तकातील माझे खाद्य जीवन या लेखाचे 4 भाग समाप्त केलेले आहेत. तुम्हाला हे भाग कसे वाटले हे आवर्जून कळवा. असेच खाण्याशी किंवा अन्नाशी निगडीत जर दुसरे कुठले लेख असतील, पुस्तक असतील, कविता असतील तर मला तेही आवर्जून कळवा. हे भाग तुम्हाला कसे वाटतायत, abhivachan, कविता वाचन कसे वाटतंय ते आवर्जून कळवा, म्हणजे मलाही त्यात बदल किंवा फेरबदल करता येतील. आपल्या सर्वांचे परत एकदा मनापासून आभार. धन्यवाद. Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढ्या लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचतील तेवढ्या मलाही नवनवीन कल्पना मिळतील आणि हुरूप येईल. धन्यवाद.